चल मम्मीकडे सोडतो, चल तुला. चल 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 रेवांशी, चला. ए उठ रे. मग हिला का त्रास झाला आलायस? हा जाणार ना मग, तू का त्रास झाला हिला? देणार त्रास? चल जाऊया, चल जाऊया, चल चल. हाय, काय करत नाही मी, हाय चल जा जा, Neel बरोबर खेळायचं जा. हां बरं चल, बरं चल. हां बाय देवांश, बाय. चला ए उठ रे, उठ उठ. हा.